नमस्कार, मी अनिता पाध्ये. अनिता पाध्ये प्रोडक्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मायाजाल सिरीज सुरू आहे. गेल्या एपिसोडमध्ये मी मुबारक बेगम यांच्याविषयी पहिला एपिसोड सादर केला आणि त्यांची कारकीर्द कशी सुरू झाली, गायन कारकीर्द याविषयी मी सांगितलं. आता त्यापुढे काय घडलं ना, हे आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगते की जसं पहिली त्यांना संधी मिळाली, त्याच्यानंतर त्या एक धर्मपत्नी नावाच्या एका चित्रपटासाठी गात होत्या आणि ते गाणं जेव्हा जमाल सेन त्याचे संगीतकार होते आणि ते गाणं रेकॉर्डिंग होत असताना कमाल अमरोही यांचे सेक्रेटरी बाकर, तर त्यांचा फोन आला रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये जमाल सेनना आणि त्यांनी सांगितलं की कमाल साहेब, एक नवीन चित्रपट आम्ही सुरू करतो आहोत, तर त्यांना एक नवीन आवाज हवा आहे, तर तुमच्याकडे कोणी चांगली गायिका आहे का नवीन, की जिचा आवाज थोडासा वेगळा वाटेल म्हणून. तर जमाल सेन म्हणाले की मी आता एका गायिकेबरोबर रेकॉर्डिंग करतो आहे आणि तिने फार नाही, एक दोन एक गाणी आत्तापर्यंत गायलेली आहेत आणि तीसुद्धा म्हणजे एक गाणं तर तिचं आलेलं आहे, मात्र दुसरा चित्रपट आहे तो अजून तो काय रिलीज झालेला नाही आहे, तर तुम्ही येऊन बघा, तुम्हाला आवाज आवडला तर मग आपण पुढच्या गोष्टी बोलूया म्हणून. तर बाकर तिकडे आले आणि त्यांना पण आवाज आवडला मुबारक बेगम यांचा आणि त्यांनी ते जे धर्मपत्नीचं जे गाणं होतं मुबारक बेगम यांच्या आवाजामध्ये जे रेकॉर्ड झालं होतं ते जमाल सेननी कमाल अमरोहींना ऐकवलं आणि कमाल अमरोहींनासुद्धा मुबारक बेगम यांचा आवाज आवडला आणि त्यांनी त्यांच्या दायरा या चित्रपटासाठी मुबारक बेगमकडनं गाणं गाऊन घ्यायचा निश्चय केला. दायरा हा पहिला भारतीय कलात्मक चित्रपट, म्हणजे आपल्याकडे नंतर 70च्या दशकामध्ये कलात्मक चित्रपटांची खूप मोठी अशी तिथे म्हणजे ते निर्माण झाले होते. मात्र याची जी मुहूर्तमेढ होती ती कमाल अमरोही यांनी रोवली आणि दायरा हा पहिला कलात्मक चित्रपट आहे, भारतीय कलात्मक चित्रपट, ज्याच्यामध्ये मीना कुमारी आणि नासिर खान म्हणजे दिलीपकुमार यांचे बंधू ते हिरो हिरोईन होते. आणि या चित्रपटामध्ये तुम्ही मेरे देवता हो हे गाणं मुबारक बेगम यांच्याकडनं गाऊन घेतलं आणि ते गाणं खूप हिट झालं, खूप लोकांनी प्रशंसा केली त्या गाण्याची. आणि तेव्हापासून मुबारक बेगम यांच्या जे खरं म्हणजे पार्श्वगायनाची जी खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि लोकांपर्यंत मुबारक बेगम पोहोचल्या, म्हणजे प्रेक्षकांपर्यंतसुद्धा आणि चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा, ते या दायरे चित्रपटामधली या गाण्यामुळे. आणि त्याच्यानंतर असं झालं की देवदासमध्ये बिमल रॉयनी यांनी गाणं गाऊन घेतलं, वो ना आएंगे पलटके, तो मुजरा आहे आणि ठुमरी म्हणजे, तर ते गाणंसुद्धा खूप हिट झालं. आणि बिमल रॉय त्यांच्या प्रत्येक चित्रपटामध्ये एक गाणं जे असेल ते मुबारक बेगम गातील. मधुमतीमधलं सुद्धा त्यांचं गाणं जे मुबारक बेगम यांनी हाले दिल सुनाऊंगी, तर ते गाणंसुद्धा खूप हिट झालं. आणि अशा पद्धतीने मुबारक बेगम यांचं कारकिर्दीची चांगली सुरुवात झाली. मात्र 1961 साली ती अशी काही घटना घडली की जेणेकरून मुबारक बेगम यांचं जे काही कारकीर्द सुरू झाली होती चांगल्या पद्धतीने, चांगल्या चांगल्या संगीतकारांबरोबर त्या गात होत्या, म्हणजे सचिन देव बर्मन असतील, जमाल सेन आहे, सलील चौधरी वगैरे, एवढ्या चांगले कारकीर्द सुरू असताना असं काय घडलं की त्यांची कारकीर्द लवकरच त्याचं समाप्त झालं. तर हमारी याद आएगी हा चित्रपट, ज्याच्यामध्ये तनुजा आणि केदार शर्मा दिग्दर्शक निर्माता, ज्यांनी राज कपूरना हिरो बनवलं होतं, तर त्यांचा हा चित्रपट होता. त्यांनीच निर्मिती केली होती या चित्रपटाची आणि त्यांचाच मुलगा ह्या चित्रपटामध्ये हिरो होता तनुजाचा. तर ह्या चित्रपटामध्ये हमारी याद आएगी हे जे टायटल सॉन्ग आहे ते लता मंगेशकर यांच्या आवाजामध्ये गाऊन घ्यायचं असं ठरलं होतं. या चित्रपटाचे संगीतकार होते स्नेहल भाटकर, ज्यांनी फार कमी संगीत दिलं, मात्र खूप सुंदर संगीत त्यांनी दिलेलं आहे. जेवढं पण त्यांनी आतापर्यंत संगीत दिलं मराठीमध्ये किंवा हिंदी चित्रपटांमध्ये, फार श्रवणीय असं त्यांचं संगीत असायचं. तर ते या चित्रपटाचे संगीतकार होते. आणि लता मंगेशकर यांना नमूद केलं होतं की या चित्रपटातील गाणी त्या गातील म्हणून. आणि ज्या दिवशी या गाण्याचं रेकॉर्डिंग होतं, चित्रपटाच्या गाण्याचं, आणि जे टायटल सॉन्ग आहे कभी तन्हाइयों में हमारी याद आएगी, तर त्या गाण्याचं रेकॉर्डिंग होतं आणि लताबाई या रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये पोचलेच नाहीत. तर केदार शर्मा यांनी स्नेहल भाटकरना सांगितलं की तुम्ही फोन करा त्यांच्या घरी आणि काय झालं विचारा की बाबा निघाल्यात किंवा काय वगैरे. आणि जेव्हा प्रॉडक्शनच्या माणसांनी फोन केला लता मंगेशकर यांच्या घरी, तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की त्या श्रीरामचंद्र यांच्या एका गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी एका स्टुडिओमध्ये गेल्या आहेत. आता केदार शर्मा हे अतिशय थोडे भडक डोक्याचे असे गृहस्थ होते, अतिशय प्रतिभावान, मात्र त्यांना म्हणजे कोपिष्ट होते ते. आणि त्यांना असं वाटलं की अरे मी एवढं रेकॉर्डिंग स्टुडिओ आज बुक केलेला आहे, आधी सगळ्या तारखा घेतल्या होत्या रेकॉर्डिंगच्या, आणि ही गायिका मला न सांगता आली नाही आणि मला फक्त एक त्यांनी निरोप आधी पाठवलं होतं की मला बरं नाही आहे म्हणून. तर असं असताना मग काय झालं, म्हणजे काय हे केलं की आल्या का नाही त्या, म्हणून ते हे सगळं झालं की श्रीरामचंद्रकडे त्या गाणं गायला गेले आहेत. हे ऐकल्यानंतर मात्र केदार शर्मा यांनी तिथेच त्या क्षणी स्नेहल भाटकरनं सांगितलं की मला आता माझ्या चित्रपटाची गाणी आहेत ती लताबाईंकडनं गाऊन घ्यायची नाही आहेत, तुम्ही आत्ताच्या आत्ता दुसरी एखादी गायिका आहे तिला पाचारण करा, आपण आजचं जे गाणं आहे ते तिच्याकडनं गाऊन घेऊया. बरं, नेहमी काय असतं ना की कुठलाही निर्माता जो असतो, म्हणजे हे कोपिस्ट होते वगैरे सगळं ठीक आहे, परंतु कोणी निर्माता जो असतो जेव्हा जो एखादं शूटिंग ठेवतो किंवा एखादं गाण्याचं रेकॉर्डिंग ठेवतो तेव्हा त्याच्यामध्ये असं असतं की गाण्यासाठी त्याचं रेकॉर्डिंग स्टुडिओ बुक करावं लागतो, त्याचे पैसे भरावे लागतात, त्याच्यानंतर वादक बोलवले जातात, त्या वादकांची तुम्ही गाणं रेकॉर्ड करा किंवा नका करू, ते एकदा त्यांनी प्रवेश केला स्टुडिओमध्ये, रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये, की त्यांचं मानधन त्यांना द्यावं लागतं. हा सगळा हा नियम आहेत हे सगळे. शूटिंगच्या बाबतीमध्ये तसंच असतं, स्पॉट बॉईज किंवा बाकीची जी कोणी मंडळी असतात तांत्रिक विभागातली, तर त्यांना तुम्ही शूटिंग करा किंवा नका करू, एखादा हिरो आला नाही किंवा हिरोईन आली नाही, पण त्यांना त्यांची पेमेंट्स करावी लागतात आणि ह्याच्यामध्ये निर्मात्याचं खूप मोठं नुकसान होत असतं. त्याच्यामुळे तो एक आर्थिक भागसुद्धा होता. आणि ही गोष्ट केदार शर्मांना फार हे वाटलं की माझं रेकॉर्डिंग असताना ही गायिका दुसऱ्या एखाद्या गाण्यासाठी कशी गेली. आणि त्यांनी जसं मी म्हटलं की स्नेहल भाटकरनं सांगितलं की तुम्ही दुसरी गायिका शोधा, तर स्नेहल भाटकरना यांची मुबारक बेगम यांच्याशी ओळख होती आणि त्यांनी त्यांना संपर्क केला आणि सांगितलं की असं असं गाण्याचं रेकॉर्डिंग आहे तर तुम्ही याल का आता. तर मुबारक तसं काही त्यांच्याकडे खूप असे काही त्या व्यस्त नव्हत्या आणि त्या म्हणाल्या की हरकत नाही आहे, मी येते म्हणून. आणि त्या आल्या आणि ते गाणं जे आहे कभी तन्हाइयों में हमारी याद आएगी, आयकॉनिक सॉन्ग आहे, आजही ते खूप लोकप्रिय गाणं आहे, आणि ते मुबारक बेगम यांच्या आवाजामध्ये गाऊन घेण्यात आलं आणि ते गाणं इतकं हिट ठरलं की असं झालं की मुबारक बेगम यांच्यामध्ये मागणी वाढू लागली. त्याच्यानंतर आणखीन एक असा प्रसंग घडला, 1967 साली हमराही नावाचा चित्रपट आला, राजेंद्र कुमार आणि बी सरोजा देवी, हा मद्रासच्या प्रोडक्शनचा हा चित्रपट होता आणि त्या गाण्यामध्ये एक डुएट होतं, जे टायटल ते पण टायटल सॉन्गच होतं आणि रफी आणि लताबाई यांच्या आवाजामध्ये ते गाणं रेकॉर्ड होणार होतं. ह्या चित्रपटाचे संगीतकार होते शंकर जयकिसन. मात्र रेकॉर्डिंगच्या वेळेला असं झालं की व्यस्त असल्यामुळे लताबाई येऊ शकल्या नाहीत त्या रेकॉर्डिंगला. आणि मग बऱ्याचदा असं होतं, आत्तापर्यंत चालू असायचं, आत्ता थोडंसं त्याचं प्रमाण कमी झालेलं असेल, मात्र 90च्या दशकामध्ये किंवा 2000च्या पण सुरुवातीच्या दशकांमध्ये, कारण आता टेक्निकली सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामुळे आणि त्याच्यामध्ये बदल झालेले आहेत रेकॉर्डिंगमध्ये. मात्र 90च्या दशकामध्ये किंवा 2000च्या सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये हे होतं की एखादा जर का एखादा गायक किंवा गायिका, मेन गायक ज्याच्याकडनं गाणं गाऊन घ्यायचं असेल तर ते जर का आले नाहीत तर ते गाणं एखाद्या दुसऱ्या गायिकेच्या किंवा गायकाच्या आवाजामध्ये डब केलं जायचं आणि मग जे पुन्हा रेकॉर्डिंग एक ठेवलं जायचं आणि त्याच्यामध्ये सो ज्या गायकाकडनं किंवा गायिकेकडनं ते गाणं गाऊन घ्यायचं आहे त्यांच्याकडनं त्यांचं पुन्हा रेकॉर्डिंग व्हायचं. तर ते लताबाई आल्या नाहीत म्हटल्यानंतर ते गाणं आहे ते रफी साहेबांबरोबर मुबारक बेगम यांच्याकडनं ते गाणं गाऊन घेतलं गेलं आणि ते गाणं झालं, रेकॉर्डिंग झालं वगैरे सगळं. मात्र नंतरसुद्धा 2-3 वेळा शंकर जयकिसन यांनी प्रयत्न केला लताबाईंकडनं ते गाणं पुन्हा त्यांच्या आवाजामध्ये रेकॉर्डिंग करायचं, तर त्यांची काही इतक्या त्या व्यस्त होत्या की त्या डेट्स देऊ शकल्या नाहीत. आणि एक दिवस जे शंकर जयकिसनना मद्रासचे जे प्रोड्युसर डिरेक्टर होते त्यांचा फोन आला, आम्हाला हे गाणं आहे, हे त्याचं स्पूल आहे, ते तुम्ही लवकर पाठवा, कारण आम्हाला हे राजेंद्र कुमार यांच्या डेट्स मिळालेले आहेत आणि आम्हाला ते आत्ता शूट करायचं आहे, आमच्याकडे आमचं आता शेड्यूल लागलेलं आहे. तर मग असं झालं की अरे आता जर का लताबाईंच्या आवाजामध्ये तर हे गाणं अजून रेकॉर्ड झालेलं नाही आणि याला निर्मात्याला ते दिग्दर्शकाला शूट पण करायचं आहे, तर काय करायचं? तर शंकर जयकिसन यांनी रफी साहेबांना विचारलं की तुम्हाला काय वाटतं की हे मुबारकने जे गाणं गायलेलं आहे तर तेच जर का आपण पाठवलं तर ते चालेल का? तर ते गाण्याचे शब्द मुझको अपने गले लगा लो ऐ मेरे हमराही, ते पण गाणं खूप हिट आहे. तर रफी साहेबांनी सांगितलं की नाही नाही, मुबारक खूप चांगली गायलेली आहे आणि तुम्ही, मला असं वाटतं जर का निर्मात्याला घाई असेल तर तुम्ही हे तसंच्या तसं गाणं पाठवून द्या आणि त्यांना शूटिंग करायला सांगा, काहीच हरकत नाही आहे म्हणून. आणि शंकर जयकिसन यांनी सुद्धा असा निर्णय घेतला की मुबारक बेगम यांच्याच आवाजामध्ये ते ठेवायचं रफी साहेबांबरोबर गाणं, आणि त्यांनी स्पूल पाठवून दिलं, ते गाणं रेकॉर्ड झालं, तिथे शूट वगैरे झालं. आणि ही गोष्ट लताबाईंना कळल्यानंतर त्यांनी म्युझिक असोसिएशनमध्ये एक तक्रार केली की असं असं घडलेलं आहे आणि हा सगळा प्रकार असं झालेला आहे, तर हे गाणं जे आहे हे चित्रपटामधून आणि जी गाण्याची तबकडी निघते रेकॉर्ड, तर त्या रेकॉर्डमधनं हे काढलं गेलं पाहिजे गाणं. मात्र असं झालं की शंकर जयकिसन यांनी आपली बाजू तिकडे मांडली असोसिएशनमध्ये आणि असा निर्णय झाला की हे गाणं अजिबात काढलं जाणार नाही चित्रपटामधून सुद्धा आणि रेकॉर्ड जी असते गाण्याची त्याच्यामधून सुद्धा. आणि हे गाणं सुद्धा हिट झालं. आणि आता नेहमी बघा, एखाद्या कलाकाराचं किंवा एखाद्या गायक गायिकेचं कुठल्याही कुठल्याही क्षेत्रातलं असेल, क्रिएटिव्ह क्षेत्रातलं अजून एखादी व्यक्ती असेल किंवा एखादी IT मधली सुद्धा व्यक्ती असेल, ज्यांच्या करिअरमध्ये एखादी चांगली गोष्ट घडली, त्यांनी एखादं चांगलं काम केलं आणि ते लोकांच्या नजरेत आलं, तर त्यांची मागणी वाढते.
म्हणजे गायक गायिकेंना अजून गाणी मिळायला लागतात. कलाकारांनी जर का खूप चांगलं काम केलं असेल तर त्यांना अजून चांगल्या चित्रपटाचे ऑफर्स येतात. किंवा IT मधल्या एखाद्या इंजिनियरनी अजून काहीतरी चांगलं काम केलं असेल तर त्याला मोठ्या आणखी एखाद्या फर्म्सकडनं त्याला मागणी येते की बाबा तू आमची कंपनी जॉईन कर म्हणून, किंवा आणि त्याचं प्रमोशन होतं. ह्या सगळ्या गोष्टी ह्या इतक्या अतिशय नॅचरल आहेत. मात्र मुबारक बेगम यांच्या बाबतीत असं झालं की ही दोन गाणी त्यांची हिट झाली आणि त्यांची मागणी कमी कमी होऊ लागली. आता ही का झाली आणि याच्या पाठी हे राजकारण कोणी केलं हे मी तुम्हाला नाव घेऊन वेगळं सांगायची गरज नाही, तुम्ही खूप सुज्ञ आहात. तर त्याच्यामुळे त्यांची मागणी वेगळी झाली आणि असं झालं की मुबारक बेगम यांना काही कामच मिळेना चांगलं. त्यांनी बऱ्याच दिवस बरेच महिने वाट बघितले की आपल्याला संगीतकारांकडनं फोन येईल रेकॉर्डिंगसाठी, नवीन गाण्यांसाठी, मात्र कोणाचकडनं फोन येईना. शेवटी त्यांनी एक दिवशी असं ठरवलं की आपण संगीतकारांना फोन करूया, त्याच्यामध्ये कमीपणा काय आहे. आणि त्यांनी संगीतकारांना फोन करायला सुरुवात केली. त्या सकाळी फोन घेऊन बसायच्या आणि एक दिवस शंकरजी किसनना, सचिन देव बर्मन, सलील चौधरी यांना फोन करत असत. मात्र त्यांच्या सगळ्यांच्या मंडळींच्या घरनं त्यांना उत्तर यायचं की नाही, ते आत्ता जरा दादा बिझी आहेत किंवा ते ना बाथरूममध्ये आहेत, तुम्ही नंतर फोन करा. नंतर फोन केला तर अरे ते निघून गेले. हा असं हे या गोष्टी बऱ्याच 2-3 महिने चालू राहिल्या. पुन्हा पुन्हा मुबारक बेगम ह्या सगळ्या संगीतकारांना फोन करत होत्या आणि मग त्यांच्या लक्षात आलं की ही मंडळी जी आहे ती आपली फोन आपले टाळतायत किंवा आपल्याला हे काम देऊ इच्छित नाही आहेत म्हणून आपले फोन हे घेत नाही आहेत. तर शेवटी असं असतं ना, कुठे प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते आणि एक स्वाभिमान पण असतो माणसाचा की आपण किती म्हणजे कामासाठी तुम्ही अजून किती लोकांचं आपण भलावण करायची ह्याला सुद्धा एक लिमिट असतं, लक्ष्मण रेखा असते. शेवटी मुबारक बेगम यांनी वैतागून सगळ्यांना फोन करणं बंद केलं. त्याच्यानंतर त्यांना फार कमी गाणी त्यांनी गायली. म्हणजे जर का आपण आकड्यांच्या हिशोबामध्ये सांगायचं तर मुबारक बेगम यांनी 174 चित्रपटांमध्ये 172 गाणी गायलेली आहेत. त्याच्यापेक्षा त्यांच्या गाण्यांची संख्या खूप जास्त नाही आहेत. मात्र जी गाणी गायली ना त्यातली जवळजवळ 80% गाणी जी आहेत ती खूप हिट झालेली आहेत आणि ती आजसुद्धा लोकप्रिय आहेत. मी मुबारक बेगम यांचं एक वैशिष्ट्य सांगते आजचा एपिसोड संपायच्या आधी, की मुबारक बेगम ह्या शिकलेल्या नव्हत्या, शाळेमध्ये त्या आणि साक्षर नव्हत्या, म्हणजे त्या फक्त त्या सही करायला आपली शिकल्या होत्या.
त्याच्यामुळे जेव्हा त्या रेकॉर्डिंगसाठी जायच्या, गाणं रेकॉर्ड करण्यासाठी, त्यावेळेला त्यांना गाण्याचे शब्द आहेत ना ते स्वतः वाचता यायचं नाही गाणं, की गाण्याचे शब्द काय आहेत, बोल काय आहेत. तर त्यांना जे रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये कोणी वादक असेल एखादं किंवा सहाय्यक असतात संगीतकारांचे, तर ते गाणं जे आहेत ना ते संपूर्ण ते वाचून दाखवायची लोकं. आणि मात्र एवढी ग्रास्पिंग पॉवर होती मुबारक बेगम यांच्याकडे की त्यांनी एकदा ते गाणं समोरच्या व्यक्तींनी त्याचे बोल सांगितले की त्यांचं ते पाठ व्हायचं आणि न चुकता त्या गाणं गायच्या. म्हणजे ही बघा, ही सुद्धा एक ईश्वरी देणगी आहे असं मी मानते. तर अशा पद्धतीने त्यांनी ती सगळी गाणी गायली. आता पुढे काय झालं का, म्हणजे गाणी तर कमी झाली, पण आणखीन त्याच्यामध्ये काय काय वाईट गोष्टी मुबारक बेगमना सहन कराव्या लागल्या त्या मी पुढच्या एपिसोडमध्ये सांगते. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.